खूपच लाजाळू असतात या जन्मतारखेची मुलं. यांच्या मनातील भावनाही धड करता येत नाही व्यक्त. अंकशास्त्रानुसार या जन्मतारखेचे लोक हे स्वभावाने खूप लाजाळू असतात. एखाद्यासमोर आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी देखील ते संकोचतात. अंकशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीचं व्यक्तिमत्व, स्वभाव आणि भविष्य त्याच्या जन्मतारखेवरून कळू शकतं. एखाद्या व्यक्तीच्या जन्मतारखेवरून त्या व्यक्तीबद्दलच्या अनेक गोष्टी समजतात. तर आज आपण 5 मुलांकाच्या जन्मतारखांबद्दल बोलणार आहोत. या मुलांकाचा स्वामी बुध आहे. ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 5, 14, 23 तारखेला झाला आहे त्यांचा मुलांक संख्या 5 असते. 5, 14 किंवा 23 जन्मतारखेची मुलं थोडी लाजाळू स्वभावाची असतात. तसेच ही मुलं त्यांच्या भावना इतरांसमोर व्यक्त करू शकत नाहीत. पण हे लोक चांगले उद्योगपती बनतात. शिवाय त्यांचं बोलणं खूप प्रभावी असतं. या मुलांकांच्या मुलांबद्दल अधिक जाणून घेऊया. खूप लाजाळू असतात या जन्मतारखेची मुलं. अंकशास्त्रानुसार 5, 14 किंवा 23 जन्मतारीख असणारी मुलं थोडी लाजाळू स्वभावाची असतात आणि त्यांना पटकन एखाद्यासमोर त्यांच्या भावना व्यक्त करता येत नाहीत. कुणाच्या भीतीने नाही तर लाजाळूपणामुळे ते असं वागतात. ही मुलं कलेचे जाणकार असतात आणि कलेवर प्रेम करतात. शिवाय ही मुलं व्यवहारिक देखील असतात. त्याचबरोबर ते बुद्धिमान असतात आणि त्यांच्याकडे दूरदृष्टीही असते. मुलांक 5चे लोक पै पै करून आपली संपत्ती जोडतात. तसे ते चांगला बँक बॅलन्स देखील राखतात. भविष्यात मोठे उद्योगपती बनतात. ज्यांचा मुलांक हे लोक अल्पावधीतच मोठं साम्राज्य निर्माण करतात. व्यवसायात नवीन कल्पना वापरून भरपूर पैसा कमवतात. याशिवाय हे लोक मनी माइंडेड असतात. त्याचवेळी हे लोक त्यांच्या कामाच्या बाबतीत थोडे निष्काळजीच असतात. हे लोक तर्कशुद्धही असतात. त्यांच्या संभाषण शैली प्रभावशाली असते आणि एखादा कोणी माणूस त्यांना भेटला की तो त्यांचा कायम लक्षात राहतो. या लोकांचे मित्रमंडळ मोठे असते. या मुलांसाठी हे दिवस अत्यंत शुभ. जर 5 मुलांकाशी संबंधित लोकांच्या शुभ अंकाबद्दल बोलायचं झालं तर या लोकांसाठी 5, 14 आणि 23 तारखा अत्यंत शुभ आहेत. म्हणजेच या तारखांना हे लोक काही शुभ कार्य सुरू करू शकतात. तर म्हणजेच या जन्मतारखांना हे लोक काही शुभ कार्य सुरू करू शकतात. तर शुक्रवार आणि बुधवार हे दिवस त्यांच्यासाठी शुभ मानले जातात. तसेच मित्रांनो, प्रचंड हुशार आणि चतुर असतात या जन्मतारखेचे लोक. जिथे जातात तिथे होतं त्यांचं कौतुक. प्रत्येक व्यक्तीची जन्मतारीख ही त्याच्या स्वभावाबद्दल सांगत असते. अंकशास्त्रानुसार कोणत्या जन्मतारखेच्या लोकांची बुद्धी तल्लख असते जाणून घ्या. अंकशास्त्रानुसार तुम्ही ज्या जन्मतारखेला जन्म घेता त्या जन्मतारखेचा परिणाम तुमच्या आयुष्यावर होत असतो. अंकशास्त्रात 1 ते 9 अंक आहेत आणि या प्रत्येक अंकाचा स्वामी एक विशिष्ट ग्रह आहे. अंकशास्त्रात 5 हा अंक खूप खास मानला जातो. कोणत्याही महिन्याच्या 5, 14 किंवा 23 तारखेला जन्मलेल्या लोकांचा मुलांक क्रमांक 5 असतो. मुलांक 5चा स्वामी बुध ग्रह आहे, जो बुद्धिदाता आणि व्यापाराशी संबंधित आहे. त्यामुळे 5, 14, 23 किंवा 23 तारखेला जन्मलेले लोक बुद्धिमान आणि हुशार असतात. याशिवाय हे लोक मोठे उद्योगपती बनतात आणि कामाच्या ठिकाणी त्यांचं खूप कौतुक केलं जातं. या मुलांकाशी संबंधित आणखीन काही खास गोष्टी जाणून घेऊया. प्रचंड श्रीमंत आणि मोठे उद्योगपती बनतात. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा मुलांक 5 आहे ते लोक मोठे उद्योगपती बनतात. तसेच हे लोक जीवनात भरपूर पैसा कमवतात. हे लोक व्यवसायात आपल्या डोक्याचा वापर करून भरपूर पैसा कमवतात. आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करून ते कठीणातल्या कठीण समस्येतून बाहेर पडतात. त्यांची विनोदी बुद्धीही खूप चांगली असते. हे लोक मेहनती असतात. कामाच्या ठिकाणी कामाचं होतं खूप कौतुक. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा मुलांक 5 असतो ते लोक त्यांच्या नोकरी व्यवसायात खूप मेहनत घेतात. त्यामुळे या लोकांची कामाच्या ठिकाणी वाहवा होते. तसेच हे लोक स्वभावाने खूप बोलके असतात. शिवाय ते आपल्या शब्दांनी इतरांना पटकन प्रभावित करतात. एवढंच नाही तर लोकांचं व्यक्तिमत्वही आकर्षक असतं. हे लोक विनोदी स्वभावाचे असतात. अशी असते लव्ह लाईफ. 5, 14 किंवा 23 तारखेला जन्मतारखेच्या लोकांची लव्ह लाईफ थोडी विस्कळीत राहते. या लोकांचे लग्नापूर्वी अनेक अफेअर्स असतात. तसेच या लोकांचे प्रेमसंबंध जास्त काळ टिकत नाहीत, पण लग्नानंतर त्यांचं आयुष्य चांगलं राहतं. मुलांक 5चे लोक त्यांच्या वैवाहिक जीवनात जीवन फुलवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्या जोडीदाराची खूप काळजी घेतात. नेहमी चिंतामुक्त राहतात. बुधग्रहांमुळे मुलांक 5 असलेले व्यक्ती बुद्धिमान असतात. ते प्रत्येक गोष्टी योग्य प्रकारे समजून घेतात आणि यामुळेच एखाद्या गोष्टीचा विचार करून ते जास्त खुशही होत नाहीत आणि दुःखीही होत नाहीत. यामुळे ते कधी कोणत्या गोष्टीचा जास्त चिंता करत नाही आणि मानसिक ताण ओढवून घेत नाहीत. तर मित्रांनो, या जन्मतारखांमध्ये तुमची जर कोणती जन्मतारीख असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.